कोण नगर शहराचा आमदार होईल?
निश्चितपणाने संग्राम भैया जगताप.
कोणाची नगर शहरात हवा आहे, कोण आमदार होईल?
संग्राम भैया जगताप.
काय सध्या अभिषेक कळमकर असं वाटतंय.
जरी भैयांना तगडी फाईट राहिली, सगळे विरोधक जरी एकत्र आले तरी भैयाशिवाय नगरला दुसरा कोणी वालीच नाहीये.
तुम्ही जे रस्ते उभे आहेत ना, तो रस्ता आज आम्हाला भैयांमुळे, बऱ्याच वर्षापासून आम्हाला रस्ता नव्हता, पाणी नव्हतं. आता जे काय आहे ना लाईट, रस्ते वगैरे सगळे भैयांमुळेच आम्हाला.
संग्राम भैया सांग आमदार होते, कारण त्यांनी बरेच कामं केलेले आहेत.
त्यावेळेस नगर शहरामध्ये बघता अभिषेक दादा यांना शंभर टक्के निवडून, कारण आपण बघतोय मागच्या काही वर्षात नगरचा विकास झालाच नाही.
रोड भरपूर झालेले आहे, सगळे सर्व रोडची कामं झालेली आहे, काही कामं चालू आहे. आमच्या इथे एक क्रीडा संकुल झाले.
कोण आमदार कोण मग नगर शहराचा?
संग्राम भैया जगताप.
आमदार का एकच संग्राम भैया जगताप.
अभिषेक दादा कळमकर यांची बहुत चर्चा चालली नाही की इथं, चर्चेमध्ये अभिषेक दादा तर फिक्स येणार आहे.
साल कुठलेही असो, लाट संग्राम भैयांचीच असते. कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागे जनता पहाड बनून उभी राहते.
विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आम्ही येतोय तुमच्या मतदारसंघात.
तुम्हाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर होणार सविस्तर चर्चा.
घेणार मतांचा अंदाज, सत्ता कोणाची येणार,
कोण होणार मुख्यमंत्री,
कोण ठरणार लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ,
राज्याच्या राजकारणात कोण ठरणार वरचढ,
महायुती की महाविकास आघाडी,
चांद्यापासून ते बांद्यापर्यंत कोणाची आहे हवा,
या आणि अशा प्रश्नांच्या मतांचा तुमच्या मनातील कल.
मी महाराष्ट्र बोलतोय मध्ये फक्त letsup मराठीवर.
विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून येणाऱ्या काही दिवसांमध्ये आता मतदान देखील पार पडणार आहेत. सोयऱ्यादाऱ्यांचं राजकारण असलेल्या अहिल्यानगर जिल्ह्यात आपण असून नगर शहरामध्ये महाविकास आघाडीकडून अभिषेक कळमकर तर महायुतीकडून संग्राम जगताप हे उमेदवारीच्या रिंगणात आहेत. नेमकं नगर शहराचा आमदार कोण होणार, जनतेचा कौल कोण कोणाच्या बाजूने असणार आहे आणि कोणाचं वारं हे न सध्या नगर शहरात फिरतंय. चला तर मग जाणून घेऊया नगरकरांचा कौल नेमका आहे तरी कोणाला. ताई, काय सांगाल, कोण नगर शहराचा आमदार होईल?
निश्चितपणाने संग्राम भैया जगताप.
काय नेमकं कोणकोणते विकास कामं झाले, काय अपेक्षित आहेत, काय एकंदरीत तुम्हाला वाटतंय?
आपण जर अहमदनगर शहरामध्ये पाहिलं तर आज सबंध रस्ते झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ज्या भागांमध्ये रस्ते झालेले नव्हते त्या भागांमध्ये विकासात्मक रूपाने आज रस्त्यांचे काम चालू आहेत. म्हणजे संग्राम भैयांचं ध्येय धोरण असं आहे की आज जो रस्ता मी करेल तो रस्ता पुढे पंचवीस वर्ष आपल्याला रिपेअर पण करायची गरज नाही पडली पाहिजे. अशा पद्धतीने रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण आज साहेबनगर शहरामध्ये करतात. निश्चितपणाने जर आपण पूर्वीच्या पंचवीस वर्षाचा जर विचार केला आणि ह्या दहा वर्षाचा जर विचार केला की दोन टर्म आमदार साहेब दोन टर्म विन झालेले आहेत, ही आमदार संग्राम यांची ही तिसरी टर्म आहे. मागच्या पंचवीस वर्ष आणि हे दहा वर्ष ह्याला जर आपण कॅल्क्युलेट केले तर निश्चितपणाने नगर हे शंभर टक्क्यांनी पुढे येऊन डेव्हलप झालेलं आपल्याला दिसेल.
ताई, काय वाटतं, गेले दहा वर्षामध्ये विकास कामं झालीत का नगर शहरामध्ये?
हो, झालेली आहे.
हो, रस्ते वगैरे एकदम व्यवस्थित झालेले आहेत. पूर्वी जे आम्ही अ, नवीन लग्न करून आलो होतो त्यावेळेस असे रस्ते नव्हते, पण आता एक पाच दहा वर्षात अ, खूप छान रस्ते केलेले आहेत त्यांनी.
नगर शहराचा आमदार आता सध्याला अभिषेक दादा कळमकर यांची बहुत चर्चा चालली नाही का इथं. ते चर्चेमध्ये तर अभिषेक दादा तर फिक्स येणार आहे, तर फिक्स आहे म्हणजे नाही का आमदार नगर शहरामध्ये. दहा वर्ष आले आपल्या नगर शहरामध्ये आपण पाहतोय तर कामाचे रस्त्याची अवस्था, लोकांनी येणे जाण्याची, आता देवळीमध्ये कापड बाजारात येणारे जाणारे बाहेरगावी लोक आहेत, यांचे किती हाल झाले हे ते पण आपण बघतोय. तर अभिषेक दादा हे लढू राहिलेत नाही का, तर आपल्याला तरुण वर्गात पण आपल्याला फरक पडणार आहे नाही का. तर अभिषेक दादा येणार हे तर फिक्स आहे म्हणजे नाही का दोन हजार चोवीस पंचवीसच्या निवडणुकीमध्ये.
तुम्ही निवडणुका बघितल्या असेल, सध्या नगर शहरामध्ये विधानसभा निवडणुकीचं वातावरण आहे, कोण आमदार होईल?
आमदार का एकच संग्राम भैया जगताप.
संग्राम जगताप.
हो. साल कुठलेही असो, लाट संग्राम भैयांचीच असते. कर्तृत्ववान माणसाच्या पाठीमागे जनता पहाड बनून उभी राहते.
आहे सध्या अभिषेक कळमकर असं वाटतंय.
काय नेमकं काय वातावरण कसं काय म्हणजे?
कारण सुशिक्षित अ,
उमेदवार आहेत.
उमेदवार आहे.
हा.
बाकी क्लीन टायटल आहे, बाकीचं सगळं म्हणजे व्यवस्थितपणा आहे, सुशिक्षित आहे, समजदार आहे आणि महापौर असताना त्यांनी बरेचसे विकास कामं केलेले आहेत.
तुम्ही ज्या रस्त्यावर उभे आहेत ना, तो रस्ता आज आम्हाला भैयांमुळे आहे. बऱ्याच वर्षापासून आम्हाला रस्ता नव्हता, पाणी नव्हतं. आता जे काय आहे ना लाईट, रस्ते वगैरे सगळे भैयांमुळेच आहे आम्हाला. आज जे काय आहे ना सारसनगरचं जे डेव्हलप झाले ना, तुम्ही भोसले आकडा बघा, सावेडी बघा, जेवढे नगरमध्ये कुठल्या कोणत्याही एरियात जा, फक्त थोडेफार काय किंचित थोडेफार जे आउटसाईड आहे ते खराब आहेत फक्त, पण जेवढं पण डेव्हलप आहे ना सगळ्या भैयांमुळेच आज. त्यामुळे आमचा भैयांनाच मतदान राहणार.
महायुतीकडून संग्राम जगताप उभे आहेत, दुसरीकडे अभिषेक कळमकर आहेत, तर काय वाटतं कोण आमदार होऊ शकतो?
संग्राम जगताप.
संग्राम जगताप. दादा काय वाटतं रे, नगर शहरात आमदार कोण होईल?
यावेळेस नगर शहरामध्ये बघता अभिषेक दादा याने यांना शंभर टक्के निवडून, कारण आपण बघतोय मागच्या काही वर्षात नगरचा विकास झालाच नाही. आता इलेक्शन आले म्हणून नगरचा विकास ते करायला लागलेत, पण आता लोकांना पण नव्या चेहऱ्याची गरज आहे, लोकांना पण बदल पाहिजे. त्यावेळेस अभिषेक दादा शंभर टक्के निवडून येणार.
काय वाटतं आजी, कोण आमदार होईल?
संग्राम भैया सांग आमदार होते, कारण त्यांनी बरेच कामं केलेले आहेत. आमच्या वार्डमध्ये बी बरेच कामं केलेले आहेत त्यांनी. पुढच्या वर्षी त्यांनीच निवडून यावं.
आणि
आणि आमचे बरेचसे काम अजून राहिलेले आहेत, तेवढे काम करतील ते.
म्हणजे आणखी कोणकोणते काम तुम्हाला वाटतं की झाले पाहिजे बुवा प्रभागातले?
आता आम्हाला हे आमच्या समोर ओपन पीस आहे, त्याचं कंपाऊंड करून देतो म्हणले, मग होईल आता, देतील ते करून आता हे कंपाऊंड आम्हाला. मंदिराची जागा आहे तिथे, मंदिर देतील बांधून.
यंदा आता यंदाचं वातावरण असं आहे का महाविकास आघाडीचे आमचे उमेदवार अ, अभिषेक दादा कळमकर हे उभे आहेत आणि सगळ्यांच्या मनात आता सध्या हेच चालू आहे का तेच भरघोस मतांनी निवडून येतील, कारण की ते सुशिक्षित, सुसंस्कृत आणि चांगले उमेदवार आहेत. आजपर्यंत आमदार म्हणजे भावी भावी म्हणण्यापेक्षा माजी आमदार जे आता होऊन गेले त्यांनी आतापर्यंत नगर नगरचा विकास काहीच केलेला नाही. विकासाचा द्या सोडून बेरोजगारी इतकी वाढलेली आहे, मुलांना कामच नाही राहिलेले आहे.
कोण होईल आमदार?
आता भैयांनी पुष्कळ सुधारणा केली आणि इथून पुढे तो करणार आहे सुधारणा.
हम्म. हम्म.
आणि शिवाय कसं आहे, चांगला माणूस आहे, पहिल्यापासून तो सगळ्यांची सेवा करीत आलेला आहे, त्यामुळे तो त्याला मत द्यायचा अधिकार सगळ्यांना आहे.
आता बरेच निवडणुका बघितल्या असेल तुम्ही तुमच्या वयोमानुसार, तर मग काय वाटतं एवढे कामं झाली नाही?
पुष्कळ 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 पुष्कळ. हो, नाही आता कसं आहे, मागच्यांचं काय सांगता येत नाही बरं का, जशी हवा आहे तसे तिकडे जातात ते <laughs> आणि हे लोक कामं करून ठेवतात, पुढचे आलेले काम करतात बस.
हम्म. बरं. पण आता हे जे पक्ष वगैरे फुटलेत तर मग कुठे भैयांना फटका वगैरे बसेल का?
हा,
समोर बी आता शरद पवार गटाचा उमेदवार आहे.
नाही नाही, तसं काही होणार नाही, तसं काहीच होणार नाही.
अभिषेक कळमकर बरोबर
पण आता या म, जे विद्यमान आमदार आहे त्यांच्याकडून काही कामं झाले किंवा काय सध्या काय वाटतंय?
आमचा नाही, कामाच तसं काही नाही, पण एक जे आपण जे तुलना करतो उमेदवारांची त्याच्यामध्ये हे जरा सरस वाटतात अभिषेक कळमकर.
ताई, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल, आमदार कोण होईल नगर शहरात?
संग्राम भैयाच निवडून येणार,
काय एकंदरीत काय कोणकोणती कामं अशी वाटली की तुम्हाला की संग्राम भैयाच पुन्हा निवडून येतील?
कारण की ते लहान मुलांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत लाडके आमदार आमचे संग्राम भैयाच आहे. तर त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना वाटतं की ह्या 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 वेळेस संग्राम भैयाच निवडून येणार.
ते आता इलेक्शन आले म्हणून आपण बघतो रस्त्याचे काम वगैरे सुरू झालेत, पण आता आता गुंडगिरी दहशत म्हणतात सगळे, पण आता हे सगळं संपणार आणि आता शंभर टक्के अभिषेक दादाच निवडून येणार.
दादा, काय वाटतं एकंदरीत कोणाची नगर शहरात हवा आहे, कोण आमदार होईल?
संग्राम भैया जगताप.
काय नेमकं कोणती विकास कामं झाली, काय अपेक्षित होती किंवा झालीत का सगळी कामं पूर्ण?
नगर शहरात मला जसं कळतं राजकारण तेव्हापासून नगर शहरात इतका भरघोस निधी फर्स्ट टाइम आणणार म्हणजे संग्राम भैया जगताप आहेत. त्यांच्या इतका नगर नगर शहरामध्ये निधी कुणीच आणलेला नाही आजपर्यंत. आणि
आता तरुण आहेस, काय नेमकं असे रोजगाराचे प- प्रश्न वाटतात की ते भाई पूर्ण केले पाहिजे?
रोजगाराचे प्रश्न शंभर टक्के भैयांच्या मार्फत पूर्ण होत राहणार आणि होत होऊ पण राहिलेले. आपल्या रोजगारा तरुण पोरांना रोजगार पाहिजे असला तर आपल्याला एकमेव संग्राम भैया जगताप यांनाच निवडून देण्याचं घरी गरज आहे.
दादा, काय वाटतं रे, कोण होईल नगरचा आमदार?
संग्राम भैया जगताप.
काय काय वाटतं की काय दा- भैयाच का निवडून आले पाहिजे? काय काय कामं केलेली आहे किंवा कुठले झाले?
कारण की या वर्षात म्हणजे जसं कळतंय मला राजकारण, तेव्हापासून नगर शहरात भरपूर कामं होत आहे ते, त्यामुळे भैयाच.
हा.
लढत नगर शहरातली अशी तगडी फाईट होईल का?
तगडी ना एकदम जोरात होणार आणि जास्त लीड करून अभिषेक दादा कळमकर निवडून येणार, आम्हाला खात्री आहे.
नगर शहराचा आमदार कोण होईल?
संग्राम भैया जगताप.
काय काय कामं झाली, कुठली कामं अजून पेंडिंग आहे किंवा काय कामं झाली पाहिजे असं वाटतं?
रोड भरपूर झालेले आहे, सगळे स- सर्व रोडची कामं झालेली आहे, काही कामं चालू आहे. आमच्या इथे एक अ, क्रीडा संकुल झाले, काम काही बाकी नाही राहिले.
बर, म्हणजे य- यंदाची फाईट वगैरे होईल का, अशी तगडी फाईट वगैरे होईल का?
नाही, आम्हाला तर वन साईडच दिसतं.
वन साइड आहे. तर कोण होईल नगर शहरामध्ये आमदार, कोण होईल नगर शहरात?
संग्राम भैया जगताप.
काय काय विषय नेमकं, म्हणजे काय विकास कामं झाले, काय विषय?
रोडचे काम झालेले, पाणी आहे, स- सर्व लाईन व्यवस्थित चालू आहे.
बर, आणखी काय काम अपेक्षित येतं?
अपेक्षित काहीच नाहीये, सगळं झालेलंच आहे इकडे नगरमध्ये.
बर, म्हणजे विकास कामं झालेले आहेत?
हो हो झालेले.
आता प्रतिस्पर्धी उमेदवार बी येत अभिषेक कळमकर म्हणून तुतारीकडून, पण काय वाटतं, काय लढत पाशी तगडी होईल का?
आम्ही वन साइड आहेत भाई यांचे, लढत होणारच नाही सर.
एकंदरीत लोकसभेनंतर तुतारीला एक पोषक वातावरण आहे, मात्र यावेळेस आता भैयांना तशी तगडी फाईट राहणार का?
जरी भैयांना तगडी फाईट राहिली, सगळे विरोधक जरी एकत्र आले तरी भैयाशिवाय नगरला दुसरा कोणी वालीच नाहीये. भैयांनी जो विकास केलेला आहे, व्यापारी असू देत, एम I D C मधले सगळे उद्योजक असू देत किंवा आमच्यासारखे सामान्य नागरिक असू दे, भैयांना प्रश्न कॉल केला, आपलं काही अडचणी असेल आणि तो प्रश्न सुटला नाही असं झालेलंच नाही. त्यामुळे निश्चितपणे ह्या भावी आमदार संग्राम भैयाच आहेत आणि होणार आहेत, ते निवडून येणार आहेत आणि पुढचे पुढे भविष्यात मंत्री सुद्धा होणार आहेत.